नमस्ते, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण बिस्कीट कडक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आपण दुकानातून बिस्कीट आणतो, ते किती दिवसाचे असतात, कसे असतात ते आपल्याला माहीत नसते. म्हणून आपण आज घरीच टेस्टी असे आणि लहान मुलांना आवडेल असे रवा आणि मैद्याचे बिस्कीट बनवणार आहोत. सकाळचे चहा बरं खायला फारच चांगले लागतात. तुम्ही एकदा करून पहा, मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे बिस्कीट कढईमध्ये. आपल्याला बिस्कीट तयार करण्यासाठी हा रवा घेतलेला आहे मी, एक वाटी रवा आहे, थोडी कमी आहे एक वाटीला. पिठी साखर घेतलेली आहे पाऊण वाटी, आणि हे साखर आहे ते घेतलेले आहे अर्धी वाटी. आता आपण डो बनवून तयार करून घेणार आहोत बिस्किटाचा आपल्या. त्यासाठी अगोदर आपण रवा घालून घेऊ. हा बारीक रवा आहे हा. तर यामध्येच आपण मैदा घालणार आहोत. एक वाटी मैदा घातलेला आहे. यामध्ये आपण पिठी साखर घालणार आहोत आहे आणि हे साखर घालणार आहोत. पूर्ण साखर घातलेली नाही, थोडीशी ठेवलेली आहे एक चमचा. हे बघा, एक चमचा बटर घालणार आहोत आपण. तुमच्याकडे बटर नसेल तर तुपाचाच वापर करा. मी दोन्ही घालणार आहे, तूप आणि बटर थोडं थोडं. एक चमचा तूप घातलेला आहे. आता मिक्स करायच्या अगोदर आपण बेकिंग पावडर घालणार आहोत. छान क्रिस्पीपणा आणि छान फुलले पाहिजे म्हणून बिस्कीट आपले. बेकिंग सोडा, बेकिंग पावडर दोन्ही घातलेला आहे मी, साधारणतः पाव पाव चमचा. विलायची पावडर आहे ते घालून घेऊ आपण. आता छान मिक्स करून घेणार आहोत आपण अगोदर. थोडं आपण पुन्हा तूप घालणार आहोत. हे बघा, असं छान गोळा तयार झाले पाहिजे.
बघा अशा प्रकारे छान गोळा तयार झाला पाहिजे ना, असा हात बोट लावले की फुटलं पाहिजे असं तयार करत आहे. एवढं आपल्याला तूप किंवा बटर घालून घ्यायचं आहे. हातामध्ये असं गोळा तयार झाला पाहिजे आपल्या. आता आपण याला भिजवून घेणार आहोत, पण दुधाने भिजवणार आहोत याला. थंडा दूध आहे हा, थोडं थोडं करून भिजवणार आहोत आपण. तुम्ही पाण्यानं पण भिजवू शकता, दूध नसेल तर. हे बघा असं साधारणतः गोळा तयार करून घ्यायचा आहे मैदा आणि रव्याचा. त्याला आपण 5-10 मिनटं ठेवणार आहोत रेस्ट करायसाठी झाकून सने झाकून ठेवणार आहोत आपण 5-10 मिनटं तरी. आपले 5-10 मिनटं झालेले आहे. आपला गोळा छान तयार झालेला आहे बिस्किटाचा. ह्याच्या आपण बिस्किट तयार करून घेणार आहोत. पोळपाट घेतलेला आहे मी आपले बिस्किट तयार करायसाठी. थोडं तूप लावून घेऊ याला, चिकटलं नाही पाहिजे म्हणून. छान गोळा तयार करून घेऊ. लाटून घेणार आहे आता मी याला. आपली छान पोळी लाटून झालेली आहे मैदा आणि रव्याची बिस्किटसाठी. एकदम जाडे नाही, एकदम पातळे नाही लाटलेले. बघा मी या प्रकारे लाटलेले आहे. आता याला आपण एक डब्बा घेतलेला आहे मी छोटा, गोल आकाराचे बिस्किट तयार करून घेऊ आपण. तुम्ही चौकोन शेप पण देऊ शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेप देऊ शकता याला. याला मी तूप लावून घेतलेला आहे एका ताटाला, त्यामध्ये आपण काढायचे आता आपले बिस्किट तयार झालेले. हे बघा थोडे जाळे करायचे अशा प्रकारे यामध्ये ठेवून घेऊ आपण.
हे बघा, असे ठेवून घेतलेले आहे. बाकीचे मी दुसऱ्या प्लेटामध्ये दुसऱ्या वेळेस करणार आहे. हे बघा, याला आपण थोडे छिद्र करून घेणार आहोत अशा प्रकारे काट्याच्या चमच्याने. हे बघा, अशा प्रकारे करून घेतले आहे. याला तर आपण शेकून घेणार आहोत बिस्किटाला आपल्या. मी कढई ठेवली होती गॅसवर, गॅस चालू आहे आपला. हे बघा, मीठ टाकून घेतलेलं आहे आणि एक जाळी ठेवलेली आहे त्याच्यावर, आणि थोडं गरम व्हायसाठी ठेवलेला होता मी कमी शेकावर. हा मीठ माझा काळा दिसत आहे कारण की मी तो केकला पण वापरलेला आहे म्हणून तो तसा दिसून राहिला आहे तुम्हाला. त्या आपले बिस्कीट आपण ठेवणार आहोत यामध्ये. पूर्ण कमी शेक करून घ्यायचा आहे. गॅस पूर्ण कमी करूनच त्याला होऊ द्यायचं आहे बिस्किटाला आपल्या. छान झाले का बघून आपण बिस्कीट आपले. हे बघा, तर याला आपण पलटून घेणार आहोत एका साईडनं. दोन्ही साईडनं झाले पाहिजे आपले बिस्कीट छान. दुसऱ्या बाजूनं छान शेकून घेणार आहोत आपण. कमी शेकावरच ठेवायचं आहे. झाकण खोलून पाहू आपण. हे बघा, आपले छान असे बिस्कीट तयार झालेले. आता हे काढून घेऊ आपण एका प्लेटमध्ये. आपले तयार झालेले आहे पहिल्याचे बिस्कीट. हे बघा, किती मस्त तयार झालेले आपले बिस्कीट. आपले बिस्कीट तयार झालेले आहे. हे बघा, किती मस्त तयार झालेले छान असे. हे बघा, तुम्हाला एक तोडून दाखवत आहे. बघा, छान असे मस्त क्रिस्पी क्रिस्पी झालेले आहे. दोन्ही साईडनं आपण त्याला शेकून घेतलेले आहे, छान भाजून घेतलेले आहे. एका साईडनं अर्धा घंटा आणि एका साईडनं 20-25 मिनटं तरी तुम्हाला भाजून घ्यायचं आहे बिस्किटाला आपल्या. त्यानंतरच आपल्याला खाण्यासाठी तयार होईल बिस्कीट हे. आणि हे रव्या मैद्याचे बिस्कीट कसे झाले ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि करून पहा. माझ्या रेसिपीशी रिलेटेड माहिती इंस्टाग्रामवर टाकण्यात येईल आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करा.